सचिन मगर हा फुले शाहू आंबेडकरी अण्णाभाऊ साठे यांच्या चळवळीत घडलेला आमचा हाडाचा कार्यकर्ता आहे. एकीकडे गुंडशाही, एकीकडे घराणशाही, भ्रष्टाचार असे अनेक सम पत्रकार कसा असावा तर निपक्ष असावा. कायदेशीर मार्गाने नोटीस पाठवू आणि कोर्टात खेचणार आहोत.
मतदारांकडून चांगला प्रतिसाद भेटत आहे. ज्या दिवसापासून आम्ही त्यांच्या कुठं मनामध्ये भीती वाटायला लागलेली आहे की
हाथी चलता है और कुत्ते भोंकते.
नमस्कार प्रेक्षकांनो, ऐरोली एकशे पन्नास बी आर एस पी पक्षाचे उमेदवार सचिन ज्ञानबा मगर आपल्यासोबत जोडलेले आहेत. सर, तुम्ही कशा पद्धतीने आपला विभागामध्ये जाऊन प्रचार करत आहात? शेवटचे तीन दिवस शिल्लक आहेत, तुम्हाला काय म- अ, मतदारातून काय अपेक्षा आहे, तुम्ही काय सांगणार आहात?
आम्हाला मतदारांकडून चांगला प्रतिसाद भेटत आहे. ज्या दिवसापासून आम्ही फॉर्म भरला, ज्या दिवसापासून प्रसार प्रचार करत आहे, खूप चांगला प्रतिसाद भेटतो. आम्ही ज्या ज्या एरियामध्ये जातो, ऐरोली विधानसभेमध्ये घनसोली बोला, नवसील बोला, था दिघा बोला, रबाले बोला, ह्या सर्व एरियामध्ये आम्ही डोअर टू डोअर प्रचार केलेला आहे. तर आम्हाला चांगला प्रतिसाद भेटत आहे. आणि गेल्या हप्त्यामध्ये आमची प्रचंड चांगली रॅली चालली होती. त्या रॅलीमध्ये प्रस्थापित आणि विस्थापित जी बी दोन गट आहेत त्यांच्या पोटात दुखू लागलेला आहे, कारण आमचा प्रचार प्रसार चांगला होत आहे, लोक आम्हाला प्रतिसाद देत आहेत, त्यामुळे त्यांना प्रॉब्लेम होत आहे. त्यामुळे त्यांनी आमच्या रॅलीमध्ये येऊन एकतर्फे प प्रश्न विचारण्याचा प्रयत्न केला. एखाद्या पक्षाला एखाद्या पक्षाचा अजेंडा घेऊन त्यांनी आम्हाला प्रश्न केलेले आहेत आणि हे आमचं नाव खराब करण्याचा आणि आमचा जसा प्रचार होत आहे तर त्यांच्या कुठं मनामध्ये भीती वाटायला लागलेली आहे की हे निवडून येतील आणि हे कसे निवडून नाहीत येणार ह्यासाठी हे अपर अपप्रचार करायला लागलेले आहेत.
मतदारसंघामध्ये तुम्ही जाताय, लोकांना काय आवाहन करणार आहात की लोकांनी बी आर एस पी पक्षालाच मतदान करावे, यासाठी तुम्ही लोकांना काय आवाहन करणार आहात?
लोकांना आम्ही हेच आवाहन करतो की जे तुम्ही वीस वीस वर्षापूर्वी वीस वीस वर्षापासून प्रस्थापना निवडून दिलेले आहे त्यांनी तुमचे काहीच कामं केलेले नाही आहेत. उदाहरणार्थ की तुम्हाला नागरिक सुविधा भेटत नाही आहेत. तसेच दिघा विभागामध्ये बी जे पीची सत्ता वीस वर्षापासून आहे, तसेच त्यांचे नगरसेवकही आहेत, पण मोरवे धरणाचं पाणी अजूनपर्यंत दिघ्याला भेटलेलं नाही आहे. आम्ही ह्या ह्या माध्यमातून आम्ही निवडून आलो तर पहिले दिघ्याला मोरवे धरणाचं पाणी आणून देऊ की जो नागरिकांना त्रास होतो आहे पाण्याविना, तर तो त्रास त्यांचा नाहीसा केला जाईल.
आपल्यासोबत सचिन मगर यांची आई पण आहेत. आई, तुम्ही काय सांगणार आहात? मुलगा प्रचार करत आहात, तुम्ही पण त्यांच्यासोबत जात आहे, तुम्हाला कसा अनुभव येते, मतदारांना काय सांगणार आहात?
मला बी चांगलं वाटतं. मी का ज्या ज्या एरियात जाते त्या त्या एरियात असं माणसं बी बोलतात चांगलं, आम्हाला बी प्रसाद भेटतो, व्यवस्थित आहे.
लोकांना
लोकांना पण चांगलं वाटतं. आम्ही हे वाटतो बोलतो, ते पण आमच्याशी चांगलं बोलतात. असं कोणच नाही आम्हाला असं वाईट बोलत.
म्हणजे तुमच्या मुलांना तुमच्या ज्याचे त्या त्या ठिकाणी तुम्ही जाता चांगला प्रतिसाद देते असं तुम्हाला म्हणायचं आहे का?
हो हो.
आपल्यासोबत बी आर एस पी पक्षाचे नवीन प्रतापे सर आहेत. सर, तुम्ही आज या पूर्ण दोन्ही पण मतदारसंघामध्ये किंवा ऐरोली मतदारसंघामध्ये असेल सचिन मगरचा प्रचार करत दिसत आहात. आपण काय सांगणार आहात? इथं घराणेशाही आहे, एकीकडे अपक्ष उमेदवार आहेत, तुल्यबळ उमेदवार आहेत आणि इतर बहुजन पक्षातील पण काही उमेदवार आहेत आणि तुम्ही पण बहुजन पक्षाचेच उमेदवाराचा प्रचार करताय. काय सांगणार आहात, काय गणित असणार आहे?
सचिन मगर हा फुले शाहू आंबेडकरी अण्णाभाऊ साठे यांच्या चळवळीत घडलेला आमचा हाडाचा कार्यकर्ता आहे. अशा कार्यकर्त्याला उमेदवारी देणं हेच माने सरांचं मोठेपण आहे. तुम्ही इतर प्रस्थापित सर्व पक्ष असतील, इवन फुले शाहू आंबेडकरी चळवळीचं नाव घेणारे इतर पक्ष असतील जे स्वतःला आता खूप मोठे समजू लागलेत, ते सुद्धा आता भाड्याने त्यांचे उमेदवार देत आहेत. असं असताना आम्ही आमचा स्थानिक इथे राहणारा जो पक्षाचा कार्यकर्ता आहे असा आम्ही उमेदवार दिलेला आहे. राहिली गोष्ट इथल्या घराणेशाहीची, ते गेली वीस वर्ष, वीस का वीसपेक्षा जास्त वर्ष या इथे एकाच कुटुंबाचं राज्य चाललेलं आहे. आपण आता एकोणीसशे पन्नासपासून इथे लोकशाही आलेली आहे, परंतु आजही लोकांना घराणेशाही आणि राजेशाहीचा कसा काही लोक त्याच्यावर थोपवण्याचा प्रयत्न करत आहेत. एकाच कुटुंबाच्या घरामध्ये सर्व सत्ता द्यायची आणि त्यांनी ती सर्व लुबाडून घ्यायची. एकीकडे गुंडशाही, एकीकडे घराणशाही, भ्रष्टाचार अशा अनेक समस्या असताना सचिन मगरसारखा एक स्थानिक चांगला लाडका नवी मुंबईकर असा उमेदवार आम्ही दिलेला आहे. त्यांचा प्रचार अतिशय सुंदर घराघरात तो पोचत आहे. ते पोचण्याचा अनेक जणांना पोटात दुखू लागलेला आहे. त्यामुळे काही जण असे भाड्याने पत्रकारही सोडलेले आहेत जे त्यांची निंदा नालस्ती करण्याचा प्रयत्न करीत आहेत, परंतु हाती चलता है और कुत्ते भोगते. आठ दिवसापूर्वी आमची एक रॅली झाली होती. ती रॅली एवढी अभूतपूर्व अशी रॅली होती ती त्या पत्रकारांना आणि इथल्या काही प्रस्थापितांना बघा म्हणजे बघावशी वाटली नाही, त्यांचं पोट दुखू लागलं. त्यांनी त्यामुळे अशा पत्रकारांना पाठवलं जे एक ठराविक पक्षाचा अजेंडा घेऊन आले होते. पत्रकार कसा असावा तर निपक्ष असावा, परंतु त्यांचं ते पूर्ण एका ठराविक मानसिकता घेऊन आले होते आणि त्यांनी येथील महिलांचा अपमान केला. आज सचिन मगर हे कोणतेही भाड्याचे कार्यकर्ते घेऊन फिरत नाहीत. त्यांच्यासोबत असलेली ही जी कार्यकर्ते ते कार्यकर्ते आणि त्यांच्या कुटुंबातील व्यक्ती आहे, त्यांनी त्यांच्या आईचाच अपमान केला. जर सचिन मगर यांनी ठरवलं तर मी स्वतः ॲडव्होकेट आहे, नक्कीच त्यांना आम्ही कायदेशीर मार्गाने नोटीस पाठवू आणि कोर्टात खेचणार आहोत.
जसं की आत्ता सांगितलेलं आहे की सचिन मगर हे दिघा विभागापासून तुर्भे विभागापर्यंत आपापल्या पद्धतीने आपल्या बी आर एस पक्षाचा प्रचार प्रसार करत आहे. त्यांच्यासोबत त्यांच्या आई पण असतील, इतर पदाधिकारी पण आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. आणि आताच नवी मुंबई शहराचे शहराध्यक्ष नवीन प्रताप यांनी पण सांगितलेलं आहे की यांचा प्रचार जोरात चालू असतानाच काही पत्रकाराकडून त्यांना एकतर्फी पक्ष पक्षाचा प्रश्न विचारून कुठं तर भडीमार केला जात आहे, सचिन मगरचा कुठं तर खाली करण्याचा प्रयत्न त्यांना केला जात आहे असं त्यांचं म्हणणं आहे. नक्कीच आमच्या चॅनलच्या माध्यमातून आमचा एवढाच प्रश्न हा राहील की जो उमेदवार तळागाळात जाऊन प्रचार प्रसार करत आहे त्यांना आमच्या चॅनलच्या माध्यमातून फुटेज देणे एवढाच आमच्या आमच्या चॅनलचा उद्देश आहे. ना कुणी आमची आम्ही कुण्या एका पक्षाचे आहोत. आम्ही फक्त उमेदवार जो प्रामाणिकपणे प्रचार प्रचार करेल त्याच उमेदवाराचा आम्ही बाईट घेण्याचा किंवा मुलाखत घेण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद दोघांचं पण मी आपल्या चॅनलच्या तर्फे आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो.
बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टीचा सचिन मगर आगे बढ़ो,
विजय असो. विजय असो.
हम तुम्हारे साथ हैं.
सचिन मगर आगे बढ़ो, माने साहब संघर्ष करो, माने साहब संघर्ष करो, अरे आमची निशाणी, अरे आमची निशाणी, सर्वसामान्यांची निशाणी.
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ. शिट्टी शिट्टी, शिट्टी शिट्टी, शिट्टी शिट्टी.
धन्यवाद.